घरोघरी बायांनो जागर आला या या. जागर आला हो, तुम्ही मतदानाला या या. घरोघरीच्या आया बायांनो जागर आला या या. जागर आला हो, तुम्ही मतदानाला या.
ब्रेक होतो, बॉक्समध्ये ठेवलं पाहिजे.
हो.
नमस्कार मंडळी, नमस्कार. स्वातंत्र्यवीर दादासाहेब उंडाळकर विद्यालयातील विद्यार्थी सादर करीत आहेत पथनाट्य. अगं, पण विषय काय आहे त्या पथनाट्याचा? मतदान जनजागृती.
ज्योतिष सांगणार, भविष्य बघणार, हातावरच्या, पायावरच्या, पोटावरच्या, कपाळावरच्या रेषा बघून भविष्य सांगणार.
हो भविष्यवाले बुवा, माझं भविष्य सांगा की.
तुझं वे हात तू तुझा हात, तुझ्या हाताच्या रेषा अधिक स्पष्ट केल्या. अरे, तू यंदाच्या वर्षी चार चौघांच्या खांद्यावर वाजत गाजत जाणार आहे.
माईक जवळ धर, माईक जवळ धर, माईक.
ए हावऱ्यांनो, बसा खाली. लगेच कुठं नाचायला येताय? तू चार चौघांच्या खांद्यावर नाचायला ना म्हणजे तू मरणार. हो. तूच नाही मरणार, जगातले सर्वजण मरणार. कारण तू 18 वर्ष पूर्ण झाले तरी अजून नाव नोंदवलं नाहीस ना.
ते तर मी विसरूनच गेलतो.
हा, आता लगेच जा आणि मतदान यादीत तुझं नाव नोंदव.
म्हणूनच म्हणते मंडळी, 18 वर्षांच्या वरील प्रत्येक व्यक्तीने मतदार यादीमध्ये आपले नाव नोंदवलेच पाहिजे.
ओ दीदी, ओ ताई, ओ माई अक्का, या व या, मतदार यादीत नोंद करायला या. तुमचे 18 वर्ष पूर्ण झाले असेल तर मतदार यादीत नोंद करायला या.
अहो सर, मला पण 18 वर्ष पूर्ण आहे, मग या मतदानाचा फायदा काय आहे?
फायदा ऐकायचा आहे का? ऐक फायदा आता.
प्रक्रियेत राहून एकमेकांवर टीका करण्यापेक्षा फक्त आपले नाव मतदार यादीत नोंदवल्याने लोकशाही बळकट होते.
तुमचे एक मत हेच पुढील 5 वर्षांच्या विकासाची गुंतवणूक आहे.
योग्य नेता निवडल्यास आपले मत महत्त्वपूर्ण ठरू शकते.
हो हो, ऐकलं. म्हणूनच म्हणते, हीच दिवे.
गणा रे मला पाव रे, गणा रे.
एकच वादा,
आमचा नेता, आमचा नेता, आमचा नेता.
एकच वादा, एकच वादा.
नमस्कार मंडळी. आम्हाला मागच्या वेळी जसं भरघोस मताने निवडून दिलं तसं यावेळी पण भरघोस मताने निवडून द्यावी आमची इच्छा आहे.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
आम्ही मागच्या
हा, बोल बोल.
आम्ही मागच्या वेळी तुमच्यासाठी काय काय नाही केलं.
काय काय केलं?
संडास बांधली, दवाखाने बांधले.
टाळ्या. ए, बोललो, कोण बोललो? असं आहे, नाही, बोला, बोला, तुम्ही बोला.
शाळा बांधल्या.
टाळ्या.
कोण बोललं, कोण बोललं?
असं नाही का, तुम्ही बोला, बोला.
भरघोस मताने मागच्या वेळी निवडून दिलं तसंच यावेळी पण निवडून द्यावी आमची इच्छा आहे.
टाळ्या. चला, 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 आपल्याला दुसरं गाव बघायचं आहे. एकच वादा, एकच वादा, एकच वादा.
नमस्कार मंडळी. तुम्ही माझे निष्ठावान कार्यकर्ते आहात. तुम्ही मला निवडून देणार ना यावर्षी?
साहेब, आमच्या मागे 200 पोर आहेत.
त्याला 50 देऊन टाका. साहेब, आमच्या मागं माझं अख्खं गाव आहे. त्याला द्या एक.
ए, 80,000 तुझं, 20,000 माझं.
माझ्या मागे माझ्या जातीची सगळी माणसं आहेत ती.
त्याला द्या एक दोन.
मला 1 लाख, तुला 1 लाख.
पाहिलं का मंडळी, म्हणूनच म्हणते, तुम्ही आज तुमचे मौल्यवान मत या नेत्यांना विकता. पुढील 5 वर्ष हेच नेते तुम्हाला लुटत राहतात. म्हणूनच सांगते, जात, धर्म, वंश, भाषा यांच्या प्रभावाखाली न येता, कोणाच्याही प्रभावाखाली न येता तुमचे मत नोंदवा.
बरोबर.
डुम डुम डुमाक डुम डुम डुमाक डुम डुम डुमाक.
माईक घे, माईक, माईक.
चला, लई उशीर झाला, मिस्त्रीची तलाब झाल्या.
आवाज.
मिस्त्री घासते. काय आहे मिस्त्री? उघडं नाही बी झालंय तर सुनाना मला काय लया. जरा मिस्त्री
भारी करते बरं का ऍक्टिंग.
जरा मिस्त्री घासते.
आवाज, आवाज, माईक.
राहू दे.
ठेव खाली, खाली ठेव.
Power, power sir, power.
काय ग पोरे, काय का माझ्या मताचा उपयोग आहे?
अगं, तुझा मत तर लय मौल्यवान आहे.
तिथं माझ्या पायानं मला गुडघ्यानं घायला आणलं या. मतदान करायला कुठं फेकलं देऊ तिकडं. काय नको. आजी, मी तुमच्यासाठी गाडी आणली, ती पण 20 लाखाची. हो हो, माफ आणशील 20 लाखाची, 80 लाखाची. जाताना नीट मला बसवत बसवत, पण येताना तशीच यायला लागणार आहे मला रांगत रांगत. अहो, आजी, असं कसं? आम्ही तुम्हाला रस्त्यात नाही सोडणार. काय नाही, काय नको मला तुमचं मत. काय माझ्या मताचा उपयोग नाही. अहो, जर तुम्ही तुमचे मौल्यवान मत दिलेच नाही तर तुम्हाला प्रश्न विचारायचा अधिकारच मिळत नाही.
थांबा की जरा. फोटो फोटो काढू. सोडू दे शेवट.
लोकशाहीत मतदार हा राजा असतो, पण राजाचे राज्य पण एक दिवसच टिकते. मतदारापूर्वी व त्या दिवशी मतदाराचे.